नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरीप दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची वाट पाहत आहात का? तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. विम्याचे पैसे कधी जमा होणार आणि किती मिळणार याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, Pik Vima कधी जमा होणार? मित्रांनो, राज्य सरकारच्या अपडेटनुसार खरीप दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याचे वाटप जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे शक्यता आहे. यामध्ये दोन टप्पे असतील. पहिल्या टप्प्यात आठ ते पंधरा जानेवारी दरम्यान पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळ मिळेल, तर दुसऱ्या टप्प्यात पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानुसार उर्वरित नुकसानीची भरपाई दिली जाईल. अंदाजे रक्कम ज्या भागात पावसाचे प्रमाण कमी होते किंवा नुकसान जास्त झाले आहे तिथे साधारणपणे सतरा हजार पाचशे ते अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरपर्यंत रक्कम जमा होऊ शकते. तुमचा Pik Vima अडकू नये म्हणून दोन गोष्टी तपासा. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का? तुमचे खाते के वाय सी अपडेटेड आहे का? कारण ही रक्कम थेट डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच शेतीविषयक अपडेटसाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.